नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, शिवसेना उबाठाचे नेते भास्कर जाधव असं काल परवाच एका कार्यक्रमात म्हणाले की काँग्रेसची शिवसेनेची काँग्रेस होता कामा नये. आणि हे यांचं वाक्य हे झालंच, पण अन्य काही शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत किंवा नेते आहेत ते अधूनमधून हे वाक्य बोलत असतात आणि ते सर्वजण बाळासाहेबांच्या संदर्भात येत असतात की बाळासाहेब त्यांच्या पूर्व आयुष्यामध्ये असं म्हणाले होते की मी शिवसेनेची काँग्रेस कदापि होऊ देणार नाही. त्यामुळे काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस हा जो विषय येतो तेव्हा लगेच उद्धव ठाकरेंनी शिवसेनेशी युती कशी केली, काँग्रेसशी युती कशी केली, ती अनैसर्गिक होती, ही अनैसर्गिक युती आहे, बाळासाहेबांनी काँग्रेसशी युती केली असती का? एकनाथ शिंदे पण असं अनेक वेळा म्हणाले आहेत की बाळासाहेबांनी काँग्रेसशी युती केली असती का? बाळासाहेबांनी काँग्रेसला हायदो विरोध केला, त्यामुळे त्यांना काय वाटलं असतं? असे सगळे प्रश्न केले जातात. आणि शिवाय हाही मुद्दा येतो की काँग्रेसची शिवसेनेची काँग्रेस होऊ द्यायची आहे का, शिवसेनेची काँग्रेस होत चाललेली आहे, असंही सगळेजण भास्कर जाधवांसह सगळे म्हणतायत. ह्या सगळ्याला काँग्रेस उत्तर का देत नाही? ह्या सगळ्याला खरं तर काँग्रेसच्यावर गप्प का राहते? काँग्रेसची नेमकी मजबुरी काय आहे? काँग्रेसची अगतिकता काय आहे? काँग्रेस असहाय्यता काँग्रेसची काय आहे आणि काँग्रेस असहाय्य का आहे? याचं कारण असं की काँग्रेसने ठामपणे सांगितलं पाहिजे की बाळासाहेबांनाच काँग्रेसची वारंवार गरज पडलेली होती. काँग्रेस आणि शिवसेनेची युती होती पूर्वी. असे अनेक प्रसंग आलेले आहेत. बाळासाहेब काँग्रेसशी संबंध कायम ठेवून असायचे केंद्रीय नेतृत्वाशी. बाळासाहेबांचे कायम सौहार्दाचे संबंध राहिलेले आहेत. तर हे खरं तर काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं पाहिजे, पण काँग्रेसचे नेते गप्प राहतात, त्याच्यावर काही बोलत नाहीत. शिवसेनेची स्थापना 1966 साली झाली आणि ती झाली होती ती मराठीच्या मुद्द्यावरच झाली होती. म्हणजे हटाव लुंगी बजाव पुंगी हे अशा तऱ्हेचं त्यांचं सुरुवातीचं ते एक घोषणा होती. हिंदुत्व वगैरे हे 1980 नंतर आलेलं आहे, 80-82 नंतर ते आलेलं आहे. विशेष करून 66 ते स्थापन 66 झाली तिथपासून 80पर्यंत हिंदुत्व हा मुद्दा नव्हता, मराठी हा मुद्दा होता. तर 66 साली जेव्हा स्थापन झाली त्यापूर्वीचा आपण जर काढलं इतिहास बघितला तर 1960 साली जेव्हा मार्मिकची स्थापना झाली, बाळासाहेबांनी मार्मिक सुरू केला, तो त्या मार्मिकचं उद्घाटनच हे यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते झालं होतं. यशवंतराव चव्हाण तेव्हा मुख्यमंत्री होते, तर त्यांच्या हस्तेच उद्घाटन झालं होतं. आणि त्यावेळेला बाळासाहेबांवर टीकाही झालेली होती की तुम्ही टोपी फिरवली म्हणून. तर त्यावेळेला बाळासाहेबांवर टीका झाली होती. त्यानंतर मग 66ला शिवसेनेची अधिकृत स्थापना झाली मराठी माणसाच्या मुद्द्यावर. परंतु त्यावेळी बाळासाहेब संघटना आपली छोटी आहे, मोठ्यापेक्षा धरून धरून राहावं लागतं, ह्या उद्देशाने ते आपला पक्ष वाढवण्यासाठी मोठ्या पक्षांचा आपण आधार घ्यावा, मोठ्या पक्षांचा आधार घ्यायला लागतो, हा उद्देश ठेवून ते काँग्रेसला धरून होते. काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाला, राज्याच्या नेतृत्वाला ते धरून होते. आणि मुंबई काँग्रेसलाही यांची गरज होती. याचं कारण असं की शिवसेनाचा वापर करून त्यांना कम्युनिस्टांचं वर्चस्व मोडीत काढायचं होतं. मुंबईवर आणि एकूणच कामगार संघटनांवर हे कम्युनिस्टांचं वर्चस्व होतं. आणि ते वर्चस्व म्हणजे तो लाल बावटापुरी म्हणायचे, कम्युनिस्टांचा लाल बावटा, तर त्याचं असलेलं वर्चस्व हे यांना मोडून, काँग्रेसला मोडून काढायचं होतं आणि ते त्यांना शह देता येत नव्हता, म्हणून त्यांनी शिवसेनेसारखी संघटना हाताशी धरली आणि त्या माध्यमातून ते कम्युनिस्टांना शह देऊ लागले. त्यांना काही करून मुंबईतून कम्युनिस्टांचं नामोनिशाण त्यांना घालवायचं होतं, काँग्रेसचं हे उद्दिष्ट होतं. त्यामुळे सुरुवातीला वसंतराव नाईक यांनी शिवसेनेचा वापर करून घेतला, कम्युनिस्टांना शह देण्यासाठी त्यांनी शिवसेनेचा वापर करून घेतला, म्हणून शिवसेनेवर वसंत सेना असंही शिवसेनेवर आरोप होऊ लागला. त्यानंतर मग वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले. वसंतदादा पाटीलांचे आणि बाळासाहेबांचेही संबंध अतिशय सौहार्दाचे राहिलेले आहेत. इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्यावर इंदिरा गांधींचे आणि बाळासाहेबांचे संबंधही एकदम चांगले राहिलेले आहेत. त्यानंतर जेव्हा 1972-73ला निवडणुका झाल्या महापालिकेच्या, त्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये मुरली देवरांना पाठिंबा शिवसेनेने दिला होता, बाळासाहेबांनी दिला होता, म्हणजे शिवसेनेने दिला होता. आणि त्यावेळचे गुप्ते नावाचे जे मुंबईचे शिवसेनेचे पहिले महापौर होते, तर त्यांना ते पसंत पडलं नाही, म्हणून ते त्याच वेळेला शिवसेनेतून बाहेर पडले होते. त्यानंतर यांचं मुस्लिम लीगच्या पाठिंब्यावर शिवसेनेचा महापौर बनला होता, हे तर सर्वांना माहिती आहेच. त्यानंतर पुन्हा जेव्हा विधानसभा निवडणूक लागली, महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक, त्यावेळेस देखील शिवसेनेची म्हणजे अशी काँग्रेसने अट घातली शिवसेनेला 77 साली की तुम्ही जागा लढवायच्या नाहीत, तुम्ही आमचा प्रचार करायचा. आणि 80 साली जी विधानसभा निवडणूक पुन्हा लागली तेव्हाही अशीच काँग्रेसने अट घातली. मग शिवसेनेने प्रचार काँग्रेसचा केला पण निवडणूक लढवली नाही. मग त्या बदल्यात त्यांना प्रमोद नवलकर आणि वामनराव महाडिक यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं, विधान परिषदेचं आमदारपद देण्यात आलं त्यांना. बॅरिस्टर अंतुले त्या काळात शिवधरमधून उभे होते विधानसभेला आणि त्यानंतर ते मुख्यमंत्रीही झाले. तर त्यावेळेला शिवसैनिकांनी प्रचार केलेला होता आणि बाळासाहेबांनी एक सभाही घेतलेली होती.
त्यानंतर इंदिरा गांधी 75 साली जी आणीबाणी लादली, त्या आणीबाणीला स्वतः बाळासाहेबांनी पाठिंबा दिला होता. तर असा काँग्रेस आणि शिवसेनेच्या युतीचा हा खरं तर जुना इतिहास आहे, जुना इतिहास आहे. त्यानंतर मग 80 सालानंतर 84 साली प्रथम हिंदुत्वाचा मुद्दा आला. त्यावेळेला 84 साली, 87ला तो हिंदुत्वाचा मुद्दा आला मुख्य, परंतु 84 साली प्रमोद महाजनांनी बाळासाहेबांची भेट घेऊन युतीची घोषणा केली होती. परंतु ती 84 साली परत झालेली युती ती परत मोडीत निघाली. आणि त्यानंतर मात्र 87 साली जी पोटनिवडणूक मुंबईमध्ये झाली विलेपार्ल्याला, तेव्हा मग बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा नारा दिला आणि त्यानंतर मग प्रमोद महाजनांनी पुढाकार घेऊन पुन्हा शिवसेनेशी हातमिळवणी केली आणि दोघांची 87पासून जी युती झाली, युतीचा शुभारंभ झाला तो अगदी 2014पर्यंत. तर असा हा युतीचा एकूण शिवसेनेचा युतीचा हा म्हणजे काँग्रेस आणि भाजप युतीचा हा इतिहास आहे. त्यामुळे आत्ता जे काही सुरू आहे की शिवसेनेची काँग्रेसची युती ही अनैसर्गिक आहे, अनैसर्गिक आहे, ते खरं तर वैचारिकदृष्ट्या काय मुद्दा तो येतो विचारधारा म्हणून हा भाग वेगळा झाला. पण तरीही दोन्ही पक्षांनी म्हणजे काँग्रेसनी आणि शिवसेनेनी आपापले विचार, आपापली विचारधारा, आपापली तात्विक बैठक ही तात्पुरती बाजूला ठेवून वेळोवेळी गरजेनुसार युती केलेली आहे, युती केलेली आहे, युती केलेली आहे त्यांनी. त्यामुळे हा प्रश्नच येत नाही की उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसशी युती केली, आत्ता बाळासाहेब असताना काय वाटलं असतं, हा मुद्दाच येत नाही आहे. हा मुद्दा हा मुळात गैरलागू ठरतो. त्यामुळे आपल्याला याबद्दल काय वाटतं की खरंच ही जी युती झालेली आहे ही अनैसर्गिक आहे का, आणि अनैसर्गिक तिला कसं म्हणता येईल? विचारधारा हा कितीही मुद्दा म्हटला तरी विचारधारा युतीच्या आड येत नाही, याचं कारण दोन्ही पक्षांचा त्याच्यामध्ये स्वार्थ असतो. तो स्वार्थ साधण्याकरिता कोणताही पक्ष आपली वैचारिक बैठक बाजूला ठेवतो आणि आपला स्वार्थ हा साधून घेत असतो. त्यामुळे काँग्रेस आणि शिवसेना यांच्या युतीचा इतिहास हा नवा नाही, हा इतिहास जुनाच आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.